नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण आणखीन एक नवरात्र स्पेशल उपवासाची रेसिपी अगदी झटपट कशी बनवायची ती पाहणार आहोत. सर्वात आधी आपण या रेसिपीसाठी लागणारं उपवासाचं पीठ बनवून घेऊयात. एक कप वरई स्वच्छ निवडून गॅस मंद करून कढईवरती आपल्याला पाच ते सहा मिनिट तांबूस रंगाची होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजलेली वरई ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण वरई भाजून घेतलेली आहे गॅस मंद करून, त्याच पद्धतीने आपल्याला पाऊण कप शाबूचे तांदूळ हेही भाजून घ्यायचे आहेत. शाबूचे तांदूळ दाताने तुटला पाहिजे, कडकड असा आवाज आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला शाबूचे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले जे शाबूचे तांदूळ आहेत तेही आपण गॅस बंद करून वरई काढलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने उपवासाचं पीठही तयार होतं. तुम्ही हवं असलं तर हे पीठ तुम्ही कोणत्याही रेसिपीमध्ये वापरू शकता. मिक्सरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं बारीक करायचं. आता हे तयार झालेलं पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अजून थोडं गरम आहे, थोडं थंड होण्यासाठी आपण असं ताटामध्ये पसरवून ठेवायचं. नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून आठ ते पंधरा दिवस आरामशीर हे पीठ आपण वापरू शकतो. आता सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मोडून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची पटकन बारीक होत नाही, थोडं मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यामुळे मिरची पटकन बारीक होते. अशा पद्धतीने मिरची आपली बारीक झालेली आहे. अगदीच बारीक न करता ओबडधोबड बारीक करायची आहे. आता ही मिरची बारीक केलेली बाजूला ठेवून देऊयात. चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, बारीक खिसणी असते त्याने आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. चारही बटाटे आपल्याला बारीक असे खिसून घ्यायचे आहेत. बटाटा आपला खिसून झालेला आहे. तयार केलेलं वरईचं आणि ब-, शाबूच्या तांदळाचं पीठ आहे ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. इथे मी चार चमचे यामध्ये पीठ घालून घेतलं आहे. बटाट्याच्या अं-, लहान मोठ्या अंदाजावरती हे पीठ अवलंबून आहे. आता यामध्ये दोन ते अडीच चमचे हिरवी मिरचीची पेस्ट बनवून ठेवली होती ती घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर न करता बटाटा जेवढा ओलसर आहे त्या पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर असा बघा गोळा तयार झालेला आहे. आता लगेच गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूयात. पसरट आकाराचाच पॅन वापरायचा.
आता एक कपडा घेतलाय, एका वाटीमध्ये थोडं थंड पाणी घेतलेलं आहे. तयार झालेल्या पिठाचे आपल्याला हातामध्ये घेऊन व्हिडिओमध्ये दाखवले आहे तशा पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे. इथे या पिठाचे संपूर्ण पाच गोळे तयार झालेले आहेत. अगदी मीडियम साईज आकाराचे गोळे बनवले आहेत, अगदीच लहान नाही मोठाही नाही. आता एक लाकडी पोळपाट घ्यायचा आहे. तुम्ही हवा तर स्टीलच्या ताटावरतीही करू शकता. भिजवलेला कपडा यावरती पसरवून घ्यायचा. कपडा ओलाच करून वापरायचा. मळलेला कणकेचा गोळा होता तो घेतलाय आणि हाताच्या साहाय्याने पाणी लावत लावत आपल्याला जेवढा हा गोळा पसरेल तेवढा पसरवून घ्यायचा आहे. पाण्याने पटकन प्रेस होतो म्हणून पाण्याचा वापर करायचा. व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्या पद्धतीने याला होल करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवरती पॅन गरम करायला ठेवला होता, त्यावरती थोडं खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे आणि हा कपडा व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्या पद्धतीने पॅनमध्ये हे थालीपीठ भाजण्यासाठी घालून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट अशीच वाफ काढायची. गॅस मंद ठेवून आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे, म्हणजे थालीपीठ ही खरपूस तयार होतात आणि आतपर्यंत छान भाजले जातात. दोन्ही बाजू आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खरपूस झालेले थालीपीठ आपण ताटामध्ये काढून घ्यायचे. राहिलेले संपूर्ण पिठाचे आपण अशाच पद्धतीने थालीपीठ बनवून घ्यायचे. चवीला अप्रतिम असे हे थालीपीठ खाण्यासाठी लागतात. तयार झालेले थालीपीठ तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत, दह्यासोबत नाहीतर बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.